नमस्कार, मी Ganesh Avasthi सर्व दर्शकांचे स्वागत करतो. आज ह्या व्हिडिओद्वारे मी काही प्रश्न उठवणार आहे. काल घाटकोपर येथे एक मनुष्यनिर्मित दुर्घटना घडली. मनुष्यनिर्मित दुर्घटना घडली ज्यामध्ये 17,000 स्क्वेअर फूटचे अजस्र ॲडव्हर्टायझिंग होर्डिंग एका पेट्रोल पंपावर पडले, ज्यात 17 नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला व 74 नागरिक त्यामध्ये जखमी असल्याची प्राथमिक माहिती आहे. सर्वात प्रथम मृतांच्या परिवाराला ईश्वर हे दुःख सहन करण्याचे सामर्थ्य देवो व जखमी नागरिकांच्या स्वास्थ्यामध्ये वेगाने प्रगती हो ही ईश्वरचरणी प्रार्थना मी करतो. आता मुख्य मुद्द्याला हात घालूया. दुर्घटना झाल्यानंतर नेहमीप्रमाणे भ्रष्ट सरकारी व प्रशासकीय यंत्रणांचा व त्यांच्या मालकांचा म्हणजेच राजकीय नेत्यांचा भेटीगाठी ज्या कधी नागरिकांपर्यंत पोहोचत नाही अशा सरकारी आर्थिक मदतीच्या घोषणांचा फार्स करून आवश्यक ते सगळे सोपस्कार पार पाडले गेले. सगळ्या होर्डिंगचे सर्वेक्षण करू, ह्याव करू, त्याव करू, सगळी भाषणबाजी झाली. यामध्ये संतापजनक बाब जी समोर आली आहे ती ही आहे की हे जे 17,000 स्क्वेअर फूटचे अजस्र ॲडव्हर्टायझिंग होर्डिंग होते ते अनधिकृत होते असं BMCने मान्य केले आहे. यावर कळस म्हणजे या होर्डिंगची मागील वर्षी लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद देखील झाली आहे. आहे की नाही मेरा भारत महान? जिथे सामान्य नागरिकांच्या गाड्या अनधिकृत पार्किंगच्या नावाखाली सर्रास दिवसा ढवळ्या दरोडा टाकल्यागत ओढून नेल्या जातात, तिथे चक्क 17,000 स्क्वेअर फूटचे अनधिकृत होर्डिंग दिमाखात उभे राहून लाखो करोडो रुपये कमवून 17 नागरिकांच्या मृत्यूला कारणीभूत ठरले आहे. ज्या कंपनीचे अनधिकृत होर्डिंग होते त्या कंपनीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असे सांगण्यात आले आहे. माझा प्रश्न हा आहे की फक्त त्या कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल व्हावा? BMC अधिकारी व जबाबदार स्थानिक लोकप्रतिनिधी सहित सरकारवर का मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊ नये?
भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी व त्यांचे भ्रष्ट मालक म्हणजेच भ्रष्ट लोकप्रतिनिधी यांच्या नकळत हे होर्डिंग उभे होते का? 17,000 स्क्वेअर फूटचे अजस्र होर्डिंग उभे राहू देण्याच्या बदल्यात कुणा कुणाच्या घशामध्ये ॲडव्हर्टाईज कंपनी पैसे कोंबत होती? रस्त्यावर आपले छोटे मोठे व्यवसाय थाटून पोट भरणाऱ्या गरिबांना देखील न सोडता त्यांच्याकडून हप्ते खाणाऱ्या प्रशासकीय कर्मचारी, अधिकारी, राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाशिवाय हे होर्डिंग उभे राहू शकते का? स्थानिक राजकीय लोकप्रतिनिधींना आपल्या वरिष्ठ मालकांचे संरक्षण जे मिळते ते कशाच्या बदल्यात मिळते? ह्या सगळ्यांवर मनुष्य वधाचा गुन्हा का दाखल होऊ नये? मला माहीत आहे की ह्यापैकी काहीही होणे शक्य नाही. याआधी अशा काही कमी घटना झाल्या आहेत काय? अशा अनेक दुर्घटना घडल्या आहेत. सरकार कुणाचेही असो, कोणत्याही पक्षाचे असो, नागरिकांना येथे किड्या मुंग्यांची देखील किंमत दिली जात नाही. हे जोपर्यंत भ्रष्ट राजकीय नेत्यांना डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या नागरिकांनाच कळत नाही तोपर्यंत हे असे चालूच राहणार, हे असे होतच राहणार. काल 14 नागरिकांची वेळ होती, उद्या तुमची माझी असणार आहे. कधी अनधिकृत Hoardin पडून तर कधी अनधिकृत बिल्डिंग पडून, कधी निकृष्ट दर्जाचे पूल कोसळून तर कधी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे दुर्घटना होऊन, कधी उघड्या ड्रेनेजमध्ये वाहून जाऊन तर कधी उघड्या वीज तारांच्या धक्क्याने. अशा अनेक कारणांनी तुम्ही आम्ही वाचलो जरी तरी ह्याच भ्रष्ट व्यवस्थेने पोसून ठेवलेले गुंडपुंड आहेच की तुमचे आमचे बळी घेण्यासाठी. चांगलं आहे. या उद्विग्नतेला अंत नाही. रजा घेतो.